चला तर छानपैकी इडली बनवूया. इडलीसाठी बघा मी तांदूळ, मेथी दाणे आणि छानपैकी इथे बघा उडीद डाळ घेतलेली. उडीद डाळ एक एक वाटी घेतलेली आणि दोन तीन चमचे मेथी दाणे घेतलेत. आणि इथे बघा तांदूळ पाच सहा पेले घेतले, छोटे चहाचे पेले असतात ना ते घेतलेले आहेत. आता इथे बघा छानपैकी मिक्सरला बारीक वाटून द्या. आता पाच सहा तास तांदूळ आणि हे सगळं भिजून घ्यायचं आहे. छानपैकी भिजवलं की त्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. अगदी तुम्ही सकाळी दहा साडेदहाला टाकले आणि संध्याकाळी सहा साडेसहाला वगैरे असे मिक्सरला वाटून ठेवले तरी काही हरकत नाही, किंवा रात्रीचं केलं तर सकाळी करायचं. पण सकाळी करून ठेवलं की रात्री क मस्त भिजून येतं आणि छान मिळून येतं. आता बघा मस्त मिक्स मिक्स करून घेतले मिक्सरला वाटून सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. उडीद डाळ, मेथी दाणे आणि तांदूळ एकत्र वाटून घेतले मिक्सर आणि असं छान एका डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. डब्यामध्ये भरलं की त्याला हवा पॅक होते आणि छानपैकी असं बघा मिळून येतो आणि फुगून येतो. असं आता थंडीच्या दिवसामध्ये पीठ जरा फर्मेट होत नाही, पण असं मस्त की डब्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि छानपैकी काहीतरी जाड कापड ठेवायचा किंवा टावेल वगैरे ठेवायचा आणि छानपैकी असं पीठ मस्त येतो. आता याची मस्त इडली बनवूया. याच्यामध्ये थोडंसं सोडा टाका किंवा नाही टाकलं ना तरी पीठ एकदम छान आलेलं आहे. बघा मी ह्याच्यात इनो किंवा सोडा काहीच न टाकता छान अशा इडल्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्हाला सोडा आवडत असेल टाका, नसेल आवडत तर नका टाकू. आता इडलीच्या पात्राला बघा छानपैकी तेल लावून इडली पात्रामध्ये इडली करून घ्यायचे. पाणी स्टीमरमध्ये ठेवून घेतलेल्या भा इडलीच्या भांड्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि गरम ऑफ करून घ्यायचे आणि अशा इडल्या गरमागरम करून घ्यायच्या. इडल्याला स्टीम करून घ्यायचे, एकदम अगदी श शिजवून द्यायच्या, आतमध्येपर्यंत शिजून द्यायच्या, वरच्यावर शिजून द्यायचं नाही. छान स्टीम करून घ्यायच्या म्हणजे मस्त उकडून घ्यायच्या. आता अशी सुरी टाकून बघायची, म्हणजे अशी सुरी अख्खीच्या अख्खी व्यवस्थित निघत असेल, चिटकत नसेल तर मग आपल्या इडली तयार झाल्या. अशा भरपूर साऱ्या इडल्या करून घेतलेल्या. मी बाजूला आपेही करून घेतले होते आणि इडली आपे एकत्र करून घेतलेले आणि दोन प्रकारच्या चटण्याही करून घेतल्या होत्या. एक टॅमॅटो आणि खोबऱ्याची चटणी आणि एक साधी खोबऱ्याची चटणी, मस्त कोथिंबीर. अशा सॉफ्ट इडल्या तयार झाल्या. तर मी सोडाही किंवा इनो न वापरता बघा किती छान इडल्या तयार झाल्यात, पौष्टिक अशा इडल्या तयार झाल्या. आवडत असेल रेसिपी तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. मग या खायला इडली छान. आता इथे बघा मस्त की या बुधवारी इडल्या केल्या होत्या आणि आज व्हिडिओ टाकत आहे. आज गुरुवारी आहे, गुरुवारमध्ये नाही, उपवासाच्या वेळी नाही केल्या, पण मस्त इडल्या तयार झाल्या. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.